आजी माजी खासदारांमध्ये तुंबळ हमरी तुमरी, नेमकं प्रकरण काय? काय म्हणाले संजय काका? मला जुना संजय पाटील व्हायला लावू नका. चालू वर्षाच्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभेची जागा चांगलीच चर्चेत आली. सांगलीनं दिलेला कौल अनेकांच्या पचनी पडला नाही. महाविकास आघाडीमधील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर काँग्रेसचे विशाल पाटील इच्छुक होते. काँग्रेसकडून तिकीट न मिळाल्यानं विशाल पाटलांनी अपक्ष निवडणूक लढले. विशाल पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसबरोबरच भाजपच्याच दिग्गज नेत्यांनी जाहीर पाठिंबा दिला. संजय काकांची हॅट्रिक मोडीत काढत विशाल पाटलांनी बाजी मारली. अपक्ष लढल्याने त्यांनी पुढे महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. लोकसभा निवडणूक संपून विधानसभा निवडणूक आली, मात्र अद्याप आजी माजी खासदारांवरील आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. तासगाव नगरपालिका प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमात सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील आणि खासदार विशाल पाटील यांच्यात कार्यक्रमाच्या मंचावरच जोरदार वादावादी झाल्याचं पाहायला मिळालं. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात सध्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरून कामावर श्रेयवाद रंगला. नुकतेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जिल्हा दौऱ्यावर असताना तासगावच्या स्थानिक आमदारांच्या मागणीवरून रिंग रोडसाठी 178 कोटी मंजूर केले असल्याचे सांगितले. तर माजी आमदार यांच्याकडून यासाठी आपण गेले 10 वर्ष पाठपुरावा केला असल्याचे सांगितले. याच वादाचे आणि गेल्या काही दिवसांपासून आजी माजी खासदारांच्या सुरू असणारा वाद आज पुन्हा पाहायला मिळाला. विशाल पाटील यांनी त्यांच्या भाषणात गडकरी साहेब यांनी रोहित पाटील यांना निरोप द्या, तुमच्या रिंग रोडचे 178 कोटी मंजूर केले असल्याचे मला सांगितल्याचा उल्लेख केला. स्थानिक आमदार राष्ट्रवादीचे असून देखील भाजपकडून व पालकमंत्री यांच्याकडून चांगला निधी विकास कामासाठी दिलाय, यामध्ये कुठलंही राजकारण नसल्याचा आनंद सांगितला. यानंतर भाषणात माजी खासदार संजय काका पाटील यांनी विशाल पाटील यांना सुनावले, तुम्ही काल खासदार झालाय, माझे आणि गडकरी यांचे जुने संबंध आहेत, मान देऊन बोलवलंय, इथं येऊन नौटंकी करू नका असं बोलले. त्यावर विशाल पाटील यांनी देखील उठून जोरदार प्रत्युत्तर दिलं. मी तुमचा भाषणात अपमान केला नसल्याचे सांगितले. तोच सभागृहात भाजप कार्यकर्ते खासदार विशाल पाटील यांच्या अंगावर धावून जाऊ लागले. पोलिसांनी मध्यस्थी केली. दरम्यान संजय काका पाटील यांनी मला जुना संजय पाटील व्हायला लावू नका असा इशाराही दिला. त्यांच्या या वक्तव्यामुळे वाद पेटला. पालकमंत्री सुरेश खाडे आणि आमदार सुमनताई पाटील यांच्यासमोरच हा प्रकार घडला. अखेर संजय काका पाटील यांनी भाषण आवरते घेऊन पालकमंत्री खाडे यांना बोलण्यास निमंत्रित केलं. घडल्या प्रकारानं तासगाव शहरासह वातावरणात तणाव निर्माण झाला.